नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 22 एप्रिल 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 2062 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,900 आणि सर्वसाधारण दर 11,450 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 10,900, जास्तीत जास्त दर 11,800 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर 10,625, जास्तीत जास्त दर 11,750 आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 10,300, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,800, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक 220 क्विंटल, कमीत कमी दर 9,750, जास्तीत जास्त दर 11,675 आणि सर्वसाधारण दर 10,712 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक 1455 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 658 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 11,571 आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 22 एप्रिल 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढीलप्रमाणे. हिंगणघाट बाजार समिती आवक 3055 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2062 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1455 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती एक आवक 850 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 19 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 25,670 क्विंटल आणि आज दिनांक 22 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 14,178 क्विंटल, म्हणजे इथे 11,492 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 19 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,850 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,010 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 160 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.